राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महत्त्वाचे दहा निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूवर दोनशे पन्नास रुपयांचा टोल निश्चित करण्यात आलाय. त्याशिवाय दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याशिवाय इतरही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शिंदे फडणवीस पवार सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीनं दहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीत राज्यातील अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित. कारसाठी दोनशे पन्नास रुपये. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान मिळाले. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करणारे. मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता मिळणार आहे. पॉवरलूमला प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान, यामुळे चारशे उद्योगांना फायदा होणार आहे. रेशमी उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबवणार. रेशमी शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षासाठी राबवणार आहे. तसेच नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार. सातशे पन्नास कोटीस मान्यता मिळाली. सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवलाय. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे.